मंत्रिपदासाठी आसुसलेले माजी मुख्यमंत्री नारायण राणे दिल्लीत दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही भाजपच्या मुख्यमंत्री परिषदेसाठी राजधानीतच आहेत. तसंच भाजप अध्यक्ष अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी ही सध्या दिल्लीतच आहेत आणि नेमकी हीच वेळ साधून राणे दिल्लीत पोहोचल्यामुळे त्यांच्या मंत्रिपदाबाबतच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. आपल्या दिल्ली वारीत राणे कुणाची भेट घेणार हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. राणेंनी काँग्रेस पक्षाला रामराम सोडल्यानंतर स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि भाजपला बाहेरून पाठिंबा दिलेला आहे. मात्र अद्याप राणेंना त्यांना मिळालेल्या आश्वासनाप्रमाणे मंत्रिपद मिळालेलं नाही आणि त्यामुळेच आता राणे दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. सध्या दिल्लीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री परिषदेसाठी दाखल झालेले आहेत. भाजप अध्यक्ष अमित शहा तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोघंही दिल्लीत आहेत आणि नेमकी हीच वेळ साधत राणे दिल्लीत पोहोचल्यामुळे त्यांच्या मंत्रिपदाबाबतच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, नारायण राणे दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. तीन भाजपचे महत्त्वाचे नेते अर्थात मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि भाजप अध्यक्ष दिल्लीत आहेत. नक्की त्यांची भेट कुणाकुणाशी होणार आहे, काय कळतंय?
बिलकुल, आज नारायण राणे दिल्लीमध्ये आलेले आहेत आणि महत्वपूर्ण बैठक सुद्धा आज दिल्लीमध्ये आहे. या ठिकाणी पंतप्रधान मोदी आहेत, अमित शहा आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यामुळे हा योगायोग तर निश्चितच नाही, कारण नारायण राणे यांचं पुनर्वसन कधी होईल याकडे लक्ष लागलेलं आहे आणि त्यासाठीच हे प्रयत्न आहेत.
हम्म
आता काही कालावधीमध्ये राज्यसभेच्या जागा महाराष्ट्रातून 6 आहेत, तर त्यासाठी भाजपकडून नारायण राणे यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते आणि त्यासाठी कदाचित ही आजची जी भेट आहे दिल्लीची राणेंची त्या दृष्टिकोनातून पाहता येईल.
हम्म
आज ही बैठक संपल्यानंतर, मुख्यमंत्र्यांची परिषद संपल्यानंतर नारायण राणे आणि अमित शहा यांची भेट होणार का हे पाहणं गरजेचं आहे का.
हम्म
आणि भाजपच्या काही ज्येष्ठ नेत्यांशी त्यांची भेट होणार असल्याचं माहिती आपल्याला मिळते. नितीन गडकरी किंवा अमित शहा या दोघांशी राणे यांची भेट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज ज्यावेळेस भाजपची बैठक संपेल, संपूर्ण मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक संपेल, त्यानंतरच हे संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. मात्र महाराष्ट्रामधून जे राज्यसभेच्या 6 जागा आहेत त्यामधून कदाचित नारायण राणे यांची वर्णी लागू शकते का हे पण पाहणं गरजेचं आहे.
हम्म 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 धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.